मागील सारांश. अभिनवचे आईवडील त्याच्या लग्नासाठी स्थळ बघत होते. पण तो काही न सांगता मुलींना नकार देत होता. त्याला समजावण्याचे सगळे प्रयत्न फोल ठरले. लतिका त्याची मैत्रीण देखील त्याला समजावून सांगत होती. शेवटी तो लिव्ह इनसाठी तयार झाला. त्याच्या आईने निवडलेल्या 6 मुलींनी त्याला भेटून नकार देत. पण लतिकाला हे पटले नाही म्हणून तिने आपल्या एका मैत्रिणीकडून अभिनवचा मानस समजून घेतला. त्याचे आईवडील खूप चिडले होते. पण त्याने एक मुलगी निवडली होती जिच्यासोबत तो लिव्ह इनमध्ये राहायला तयार होता. आता ती मुलगी कोण ते बघू. इतके दिवस जे ऐकायला आमचे कान आतुर होते ती गोष्ट अखेर अभिनवने बोलून दाखवली होती. काकू तर वाटच बघत होत्या त्या क्षणाची. अभिनव उठला आणि मी बसले होते त्या ठिकाणी येऊन उभा राहिला. बोल ना दादा, कोण आहे ती मुलगी? कुठे राहते? नाव काय? कधी भेटला तुम्ही? अनघाने एकाच वेळी त्याला खूप प्रश्न विचारले होते. अभिनव माझ्याकडे वळला आणि मला बघून बोलला, ही आहे ती मुलगी. मला तर हसू आवरत नव्हते. मी शांत बसले आणि अभिनवला विचारले, हे बघ अभि, मस्करी पुरे झाली. आता नीट सांग, कोण आहे ती मुलगी? अभिनवने पुन्हा माझ्याकडे बोट दाखवून उत्तर दिले. अनघाने तर मला येऊन मिठीच मारली. अभि, तुला माहीत आहे तू काय बोलतो ते? मी गंभीरपणे बोलते आणि तू अशी थट्टा करतो. मी थोडे चिडून बोलले. माझा स्वर अभिने ओळखला आणि बोलला, लतिका, मी पण मस्करी नाही करत आहे. मला खरंच वाटतं की आपण लिव्ह इनमध्ये राहूया. तशी हरकत काय आहे? तू मला नीट ओळखतेस आणि घरातील सगळ्यांना तर तू माहिती आहेस. मग त्रास काय आहे यामध्ये? मी मनातल्या मनात आमच्या बनवलेल्या नियमावलीत असणारे नियम आठवत होते. नेमका आम्ही सगळ्यांनी जी मुलगी लिव्ह इनमध्ये राहील तिच्याशी अभिनवचे सूत जुळवायचे असे ठरवले होते. आता मला कुठे कल्पना होती की ती मुलगी दुसरी कोणी नसून मीच असेन. काय झालं लतिका? अभिनवने विचारले. तुला असे वाटते का की लिव्ह इनमध्ये राहत असताना मी आणि तू एकत्र? मी अभिनवला गप्प बसायला सांगितले. काकू माझ्याकडे आल्या आणि बोलल्या, बाळा, काय हरकत आहे? एकच महिन्याचा प्रश्न आहे ना? तुला काही अडचण आहे का? मी काकूंना घेऊन अनघाच्या खोलीत गेले आणि दार घट्ट बंद केले. काकू, तुम्हाला माहीत आहे ना की आपण काय ठरवले होते ते? तरीही तुम्हाला अभिनवचा निर्णय योग्य वाटतो. जर अभिनवला मी आवडते तर तो माझ्याशी लग्न करेल. तुम्हाला चालेल का? मी काकूंना बोलले. काकू थोडा वेळ विचार करू लागल्या आणि बोलल्या, लतिका, तुला जर असे वाटते तर राहू दे. मी तुझ्यावर जबरदस्तीने माझ्या मुलासोबत राहायला सांगू शकत नाही. पण एवढी शाश्वती देऊ शकते की तो तुला त्या एका महिन्यात कोणत्याही प्रकारचा स्पर्श करणार नाही. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. वाटल्यास या एका महिन्यात मी दुसरी मुलगी शोधून ठेवते. जर अभिनवला तू आवडली नाही तर त्या मुलीची आणि अभिनवची मी भेट घालून देईन. मी त्या खोलीतून बाहेर पडले आणि हॉलमध्ये आले. अनघा आणि काका बसले होते. अभिनव त्याच्या खोलीत जाऊन बसला होता. मी अभिनवच्या खोलीत गेले आणि त्याला माझा निर्णय सांगितला. अभि पाठमोरा पलंगावर बसला होता. मी हळूच जाऊन त्याच्या बाजूला बसले आणि बोलले, अभि, मी तयार आहे तुझ्यासोबत लिव्ह इनमध्ये राहायला. अभि माझ्याकडे एकटक बघत होता. तू काय बोललीस? पुन्हा बोल. अभि म्हणाला. Mister Abhinav, I am ready for the live in. मी थोडे हसूनच उत्तर दिले. खरं बोलते तू? अभिनवने आश्चर्याने विचारले. Yes handsome, मी उत्तरले. आम्ही दोघेही बाहेर आलो आणि आमचा निर्णय सांगितला. पण अजून एक गोष्ट अशी की माझ्या घरी हे सांगायचे होते. मी आईपप्पांना हे सगळे फोनवर कळविले आणि अभिच्या घरी एकदा त्यांच्या आईवडिलांना भेटायला देखील बोलविले. आम्हा दोघांच्या आईवडिलांनी बाहेर जाऊन एक गुप्त चर्चा केली. मला, अभिला आणि अनघाला यापासून लांबच ठेवले होते. 2 दिवसांनी माझे आणि अभिचे लिव्ह इन रिलेशनशिप सुरू झाले. मला आईने येताना अजून जास्तीचे कपडे आणून दिले होते म्हणून मी आनंदात होते. मे महिन्याच्या शेवटच्या 4 दिवसांसाठी मी माझ्या घरी गेले, कारण नंतर जुलै महिन्यातच मी आईबाबांना भेटणार होते. ते 4 दिवस मसाला घरी मजेत घालवले होते मी. आज 1 जून होता. मी अभिच्या घरी आले. सकाळीच 8 वाजता तिथे गेले. काकू 6 वाजता उठून सगळं आवरून घेत असल्याने मला घरात पाहून त्यांनी आधी मला फ्रेश झाल्यावर गरमागरम पोहे दिले. अभि, अनघा आणि काका त्यांच्या वेळेनुसार निघून गेले होते. घरात आम्ही दोघीच होतो. माझे सामान अनघाने अभिच्या खोलीत व्यवस्थित ठेवले होते. मी माझ्या ऑफिसच्या मुंबई ब्रांचमध्ये जॉईन झाले. अभिला माझे ऑफिस सुटण्याची वेळ माहीत असल्याने तो बरोबर 5 वाजता माझ्या ऑफिसच्या बाहेर माझी वाट बघत होता. मी थोडे दमले होते म्हणून अभि मला एका आईस्क्रीम पार्लरमध्ये घेऊन गेला व तिथे माझ्या आवडीचे बटरस्कॉच आईस्क्रीम खाऊ घातले. छान गप्पा मारत नंतर आम्ही अभिच्या कारने घरी परतलो. मनस्वी काकूने छान पुलाव, श्रीखंडपुरीचा बेत केला होता. माझी रात्री उशिरापर्यंत ऑफिसचे काम करण्याची सवय अभिला माहीत असल्याने त्याने माझी पर्स कुठेतरी लपवून ठेवली होती. मग आता काय, झोपावेच लागणार होते. मी अभिच्या रूममध्ये गेले तर अभि आधीच जमिनीवर अंथरुणावर झोपला होता. मी मनातल्या मनात हसत होते. रूमचे दार बंद करून मी पलंगावर डोळे मिटून झोपले. थोड्या वेळाने मला कसला तरी आवाज आला आणि मी बघितले तर अभिने खोलीचे दार उघडले होते व तो पुन्हा येऊन झोपला होता. हे लिव्ह इन रिलेशनशिप खरं तर काहीतरी नवीन वळण घेणार होते. सकाळी अभिनवच्या फोनचा 5चा अलार्म वाजला आणि आम्ही दोघेही तो बंद करायला उठलो. बिचारा अभि मला कितीतरी वेळा सॉरी बोलत होता आणि शेवटी फोन ऑफ करून झोपला. 7 वाजता मी फ्रेश होऊन बसले. मनस्वी काकूने आज उपमा बनवला होता.
जेव्हा त्यांनी मला पाहिले त्या तशाच माझ्याजवळ आल्या. काय गं लतिका, झोप झाली का तुझी? काकूने विचारले. हो काकू, मी उत्तरले. अगं ही तुझी पर्स. काल सायंकाळी जेव्हा तू फ्रेश व्हायला गेली तेव्हा अभिने मला ही माझ्या खोलीत ठेवायला सांगितली आणि तुला सकाळी उठल्यावर पुन्हा द्यायला पण सांगून ठेवले, असे म्हणत काकूंनी मला पर्स दिली. थोड्या वेळाने काका, अनघा नाश्ता करायला आले. अनघाने तर मॉर्निंग किस करून मिठी मारली. असे करत असताना अभि तिथे आला आणि त्याने हे सगळे पाहिले. त्याच्या हावभावाने तो थोडा चिडला होता ते समजले होते आम्हा सगळ्यांना. मी स्वतः मुद्दामच अभिला प्लेटमध्ये उपमा वाढून दिला. त्याने फक्त मला पाहिले आणि काही न बोलता सगळा खाल्ला व आत तयारी करायला गेला. तो गेला तसेच काकू मला बोलल्या की लतिका, तो उपमा कधीच खात नाही, आज तू दिला आणि त्याने सगळा खाल्ला. हे ऐकून आम्ही सगळे हसू लागलो. मी पण माझे आवरायला खोलीत गेले. अभिनवने खोलीचे दार उघडले ठेवले म्हणजे तो तयार झाला होता, पण तरीही मी दारावर नॉक करून आत गेले. अभि आज फॉर्मलमध्ये खूपच छान दिसत होता. मी गंमत म्हणून त्याला उपम्याबद्दल विचारले तर तो काहीच न बोलला. फक्त मला एक छान स्माईल देऊन बाहेर गेला. अनघा आणि मी एकत्र जाणार होतो, पण तिला थोडे लवकर बोलवून घेतल्याने ती माझी कार घेऊन गेली होती. काका तर नाश्ता केल्यानंतर निघून गेले होते. माझे पर्स घेऊन मी खाली आले तर अभिनव अजून तिथेच उभा होता. मला पाहून त्याने कारचा दरवाजा उघडला आणि मला इशाऱ्याने बसायला सांगितले. अगदी वेळेवर मी ऑफिसमध्ये आले. आता हे नेहमीच समीकरण झाले होते. माझी कार असो वा नसो, अभिनव नेहमीच मला ऑफिसमध्ये सोडायचा व घ्यायला यायचा. एकदा तर मज्जाच झाली. मला ऑफिसमध्ये अभिच्या वडिलांनी फोन केला व काकूंसाठी बर्थडे गिफ्ट घ्यायला माझी मदत मागितली. अनघाला हॉस्पिटलमध्ये थांबावे लागणार असल्याने त्यांनी मलाच फोन केला. मी तसे सांगायला अभिनवला फोन केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ होता. मी आणि काका शेवटी शॉपिंगला गेलो. अभिनव एक तास ऑफिसच्या बाहेर थांबला व नंतर घरी आला. जसा तो घरी आला आणि मला पाहिले तसाच धावत तो माझ्याकडे आला व मला घट्ट मिठी मारून रडला. अनघा, काका काकू फक्त बघत होते आम्हाला. मी अभिनवचे डोळे पुसले आणि त्याला फ्रेश व्हायला सांगितले. त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या हावभावाने तो घाबरला होता हे समजले होते आम्हा चौघांना. अभिनवला मी पहिल्यांदाच असे रडताना पाहिले होते. मी रात्री जेवून झाल्यावर अभिला स्वतःहूनच मी कुठे गेले होते ते सांगितले, पण ह्यानंतर या घटनेची पुनरावृत्ती करायची नाही असे मी मनोमनी ठरवले. 2 दिवसांनी मनस्वी काकूंचा बर्थडे होता. आम्ही तो बाहेर साजरा करणार होतो, पण अनघाची वेळ तिच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यामुळे जुळत नसल्याने अखेरीस आम्ही घरीच साजरा करायचे ठरवले. शनिवार होता आणि अभि व मला सुट्टी होती.
काका पण घरीच होते. आमच्या प्लॅननुसार काकूंना घराबाहेर पाठवायचे होते. अभिनवने काकांना या मोहिमेवर पाठवून त्या दोघांना दुपारी जेवून झाल्यावर बाहेर खरेदीसाठी जायला सांगितले. अनघाने सुद्धा थोडे जास्तीचे सामान सांगितले, जेणेकरून आम्हाला इथे घरी सजावट करायला वेळ मिळेल. क्रेप पेपर्स वापरून घरात सगळीकडे छान डेकोरेशन केले होते. हृदयाच्या आकाराचे फुगे फुगवून ते लावण्याचे काम आम्ही दोघींनी केले. केकची ऑर्डर अभिनवने दिली होती. मला एक कल्पना सुचली तसे मी एका ठिकाणी फोन करून फिकट गुलाबी रंगाची गुलाबाची फुले व लाल रंगाच्या गुलाबांचा गुच्छ मागवून घेतला. लाल रंगाचे गुलाब काका देणार होते. आता गुलाबी रंगाच्या गुलाबांच्या पाकळ्या आम्ही एका ताटात घेतल्या. सेलिब्रेशन हॉलमध्ये होणार असल्याने मी टेबलावर चढून अनघाला सोबत घेतले आणि त्या पाकळ्या व्यवस्थित पंख्याच्या प्रत्येक पातीवर ठेवल्या. अट ही होती की जोपर्यंत केक कापला जाणार नाही तोपर्यंत पंखा कोणीच लावणार नाही. माझे काम झाले आणि मी उतरत असताना माझा थोडा तोल गेला. माझ्या धक्क्याने बिचारी अनघा सोफ्यावर जाऊन बसली आणि अभिने मला हातात पकडले. मी जेव्हा पडत होते तेव्हा घट्ट डोळे मिटून घेतले होते, पण योगायोगाने अभिनवने येऊन मला पकडले होते. मला अलगदपणे त्याने बसविले आणि भले मोठे भाषण ऐकवले, पण त्याच्या बोलण्यात माझ्यासाठी असलेली काळजी मला जाणवली. अनघा लांब उभी राहून फक्त हसत होती. रात्री 7 वाजता काका काकू घरी आले. काकूंना आम्ही केलेले डेकोरेशन खूप आवडले. त्यानंतर केक आणून कापणार तोच पंख्याने सुंदर पाकळ्यांचा घरात वर्षाव झाला. मी काकांना हळूच गुलाबाचा गुच्छ आणून दिला आणि या सगळ्यांचे रेकॉर्डिंग फोनवर करून घेतले. रात्री बाहेरून जेवणाची ऑर्डर करून आम्ही खूप फोटो काढले. मनस्वी काकूंनी आम्हाला सगळ्यांना शाबासकीची थाप दिली होती. तो दिवस काकूंसाठी खूप छान रीतीने साजरा करण्यात आला होता. पण अनघाला फोन आला आणि ती एका सर्जरीसाठी हॉस्पिटलमध्ये गेली. काका काकूंना मी झोपायला सांगितले आणि स्वयंपाकघर थोडे आवरून घेतलं. मला सोबत म्हणून अभिनव पण हॉलमध्ये बसला होता. माझे आवरून झाल्यावर आम्ही दोघेही रूममध्ये गेलो. मी आल्यापासून तो जे जमिनीवर झोपत होता ते अजूनही तसेच होते. मी त्याला बोलले होते की वाटल्यास एक दिवसाआड तू पलंगावर आणि मी जमिनीवर झोपेन, पण तो काही ऐकतच नव्हता. रूमचे दार हलकेसे उघडे ठेवून अभिनव लाईट ऑफ करून झोपी गेला. लग्नगाठ भाग 2 कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.